नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये 9 रंगांनी सजलेल्या महालक्ष्मी देवीला आज दसऱ्यानिमित्त सोन्याची साडी परिधान करण्यात आलेली आहे. ही सोन्याची साडी तब्बल 16 किलोची असून विविध रत्नजडित यांनी बनवलेली आहे. आज दसऱ्यानिमित्त विविध भाविक हे
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
साडी बघायला इथे आलेले आहेत. देवीचं हे खूप सुंदर रूप आपण पाहू शकता. दसऱ्यानिमित्त आज सारसबाग येथील महालक्ष्मी मंदिराला ही साडी नेसवण्यात आली आहे. ह्यामध्ये देवीचं रूप अत्यंत सुंदर दिसत असून बरेच भाविक पुण्यातील बऱ्याच भाविकांनी याला बघण्यासाठी खूप गर्दी केलेली आहे. गेल्या 23 वर्षांपासून पुण्यातील महालक्ष्मी मंदिरात देवीला तब्बल 16 किलोची सोन्याची साडी परिधान करण्याचं परंपरा आहे. सोन्याच्या साडीमध्ये महालक्ष्मीचे दर्शन घेण्यासाठी भाविक खूप पहाटेपासूनच भाविकांनी खूप गर्दी केलेली आहे. आणि दिवसभर ही अशीच गर्दी चालू राहणार आहे आणि देवीचं हे रूप बघण्यासाठी सर्वांनी इथे यावं. कॅमेरा पर्सन किरण काजळे सर, राधिका वळसे पाटील, साम, पुणे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.